विधान परिषद सभागृहात शाब्दिक चकमकीनंतर सभापती यांनी आज केलेल्या निलंबनाच्या कारवाईचा निर्णय हा एकांगी आणि अन्यायकारक असल्याची प्रतिक्रिया विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी मुंबई येथे दिली आहे. तर कितीही वेळा निलंबन झाले तरी जनतेच्या हितासाठी आणि लोकशाहीच्या संरक्षणासाठी लढत राहू असा निर्धार त्यांनी व्यक्त केला आहे. विरोधी पक्षनेत्याला मनमानीपूर्वक आणि एकतर्फी निलंबित करणे हा लोकशाहीत विरोधकांना दिलेल्या स्वातंत्र्यावर हल्ला असून विरोधकांचा आवाज दडपण्याचा प्रकार आहे, अशी टीका देखील यावेळी अंबादास दानवे यांनी केली आहे. कितीही वेळा निलंबन झाले तरी जनतेच्या हितासाठी आणि लोकशाहीच्या रक्षणासाठी लढत राहू असा निर्धार त्यांनी यावेळी व्यक्त केलाय. सभापती यांनी विधिमंडळ सभागृहात ठराव आणि चर्चा न घेता ठरवून पक्षपातीपणे निलंबनाची कारवाई केली आहे. भाजपाकडे असलेल्या पाशवी बहुमतावर विरोधी पक्षनेते यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली. एक प्रकारे हा लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम असल्याचं देखील भारतीय जनता पार्टी करत असल्याचा आरोप दानवे यांनी केला आहे. तसेच सभागृहात देखील शिष्टाचार पाळला गेला पाहिजे ही माझी नेहमीच भूमिका राहिली आहे. त्याबाबत मी आज सभागृहात दिलगिरी व्यक्त करणार होतो, मात्र आज सत्ताधारी पक्षाच्या सदस्यांनी मला माझी भूमिका मांडू दिली नाही, अशी प्रतिक्रिया देखील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी व्यक्त केली आहे.